मराठी में बोलते तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिल
घ्या, बोलो बोलो बोला तिळगुळ घ्या.
तेलुगु मेरा भी वीडियो बनाई ना.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे हळदी कुंकू आणि हळदी कुंकू कुंकूनिमित्त मी ही सुंदर अशी साडी नेसणार आहे आणि ही साडी मी म्हैसूरवरून आणली होती आणि खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावर हा रेड कलरचा ब्लाऊज घालणार आहे मी. त्या दोघांचं कॉम्बिनेशन चांगलं दिसेल. ग्रीन कलरचा पण चांगला दिसणार, पण त्याच्यापेक्षा जास्त रेड कलरचा चांगला दिसणार. आणि थोडासा डार्क आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे आता कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची फॅशन आहे. तर मग हा ब्लाऊज आणि त्यानंतर मग मी हे दागिने घालणार आहे. आणि आता तयारी करते पटकन. एक वाजलेला आहे, अर्धा तास आहे, अर्धा पाऊण तास आहे माझ्याकडे. तयार झाले आहे मी आणि ही मी साडी नेसलेली आहे जी मी म्हैसूरवरून आणली होती आणि त्याच्यावर हा रेड ब्लाऊज. तर या नथ मी सोनमकडनं बनवून घेतलं होतं. तुम्ही बघितलं, शैलेचं लग्न होतं, तिने खूप साऱ्या टाईपच्या मला नथ बनवून दिल्या होत्या. तर तुम्हाला अशा टाईपच्या जर नथ किंवा असं काय आरीवर्कचं करायचं असेल तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे प्रमोशन करत नाही आहे मी, कारण की ही नथ मी ना आता पहिल्यांदा घातली आहे. म्हणजे आज हळदी कुंकू आहे आणि व्हाईट कलर किंवा ही जी ऑफ व्हाईट कलरची साडी नेसणार होती ना, तर त्याला ना ही नथ खूप सुंदर दिसणार होती. तर मग मी जो स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे ना ब्लाऊजचा वगैरे, तर तिथे मी कॉन्टॅक्ट नंबर तिचा दिलेला आहे, तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. ते बघा, ही अशी सुंदर साडी आणि नॉर्मल जे आपले दागिने असतात ते, आणि ही नथ घातल्यामुळे एकदम भारी लुक झालेला आहे माझा. आणि नेहमीसारखा माझा हा लुक आहे. आणि भरपूर जण मला म्हणतात का कोमल तू आंबाडा घालण्यापेक्षा मोकळ्या केसांमध्ये छान दिसते, म्हणून मग मी मोकळेच केस ठेवलेले आहेत. तर असा माझा हळदी कुंकू निमित्त स्पेशल लुक आहे. आणि साडी कशी वाटली आणि हा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. या बांगड्या मॅचिंग घातल्या रेड कलरच्या आणि ग्रीन कलरच्या मिक्स आणि कडं, आणि परिबेलाला पण छान तयार केलेलं आहे मी. तर हे बघा, त्यांचं त्यांचं अगोदर मी आवरलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं मी. आणि दाखवलं नाही, आता दाखवायचं होतं मला, अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, विसरून गेले होते मी. तर त्या पण छान तयार झाला. हळदी कुंकू आहे माहिती, पण आपल्या मुलांनी पण छान तयार झालं पाहिजे मला असं वाटतं. आणि अगोदरच्या पार्टमध्ये तुम्ही हे डेकोरेशन वगैरे बघितलेलंच आहे. आणि आता दीड वाजलेला आहे, तर दोन वाजता मी टाइम दिलेला आहे. आता हळूहळू लोक येतील, कोणी दोन वाजता येईल, कोणी अडीच वाजता येईल. आणि किचनमधलं सगळं आवरून झालं, रांगोळी पण दाखवलं, घरातलं पण पूर्ण असं चकाचक आवरून झालेलं आहे. आणि आता किचनमध्ये तुम्ही बघू शकता, किचन पण असं छान आवरून झालेलं आहे. त्या साईडला मी तिळगुळाचं आणि ते ठेवलं, ते जी बास्केट आहे ना फ्रूटची, ते मी खाली ठेवून दिली, कारण की इथे जेवण वगैरे ठेवावं लागणार ना त्यामुळे. आणि इथे सगळं मी जेवण ठेवलेलं आहे. दोन्ही कुकरमध्ये मसाले भात आहे, याच्यामध्ये पावभाजी आहे, हे बघा याच्यामध्ये पावभाजी आहे. आणि त्यानंतर मग इथे कांदा, लिंबू आणि कोथिंबीर हे सगळं करून घेतलं आणि तूप वगैरे हे वरतीच ठेवलं आहे मी. तर किचनचं पण आवरून झालं. आता प्लेट्स वगैरे आणायचे आहेत. आता प्लेट्स, ग्लासेस सगळे इथे अरेंज करू. आणि जेव्हा हात कोण तू ते दुसऱ्या पिशवीमध्ये बाबू, तुला नाही माहिती, थांब.
घेऊन येऊ का मी? मला माहिती, मी बघतो.
आणि जसे लोक येतील ना तसं बाउलमध्ये मग मी एका बाउलमध्ये मग पावभाजी, दुसऱ्या पाव बाउलमध्ये मग ब्रेड असणार आहे, मग दुसरा अजून बाउल आहे त्यामध्ये मग मसाले भात. तर म्हणून मी इथे ठेवलं. आणि हे गरम करावं लागणार ना त्यामुळेच मग मी याच्यामध्येच ठेवलं. हलकंसं गरम केलं ना तर गरम गरम चांगलं वाटतं, गार नको व्हायला. आणि सगळे बाउल्स वगैरे ते इथेच आहे, ते पटकन लगेच काढता येईल. आता लगेच नाही काढते, थोड्या वेळाने काढते. तोपर्यंत मी आता फोटोज वगैरे काढून घेते. आणि हेच निमित्त असतं आपलं फोटोज वगैरे काढण्यासाठी. चला मी आता छान फोटोज काढते. हे बाउल्स काढून ठेवते मी आता. आणि भांडं खरंच उपयोगी पडलं मला, बरं झालं घेतलं मी. आपल्या मायक्रोवेव्हमध्ये पण गरम करता येईल ना?
मायक्रोवेव्हमध्येच गरम करून घेऊ पटकन.
हां बरं. म्हणजे हे असं असलं का गरम केलं का म्हणजे सगळं करता येईल. आता येतील हळूहळू. आता कसं सुट्टी आहे, लहान मुलं पण असतात, तर त्यांची झोपेची वेळ हे ते करून तोपर्यंत मी कसं माझ्या साईडने तयारी करून ठेवते.
माझे एक आणि हा. तू तू बघितलं का माझा एक?
दोन्ही कुकरमध्ये हे मसाले भात बनवलेला आहे बघा इथे, आणि हा एक इथे. तर हा जो पहिला कुकरचा आहे ना तो अगोदर मी काढून ठेवते बाउलमध्ये, तो संपला का मग दुसऱ्या कुकरमध्ये. टेबलवर मी असं अरेंज केलेला आहे आणि पाणी पण भरून ठेवते आणि ते ग्लासेस ठेवलेले आहे, म्हणजे इथून लगेच प्लेट घेतलं का सगळ्यांना लगेच त्यांच्या हाताने घेता येईल.
आज आता नाही. लो ना लो.
नहीं मैं
स्पून चाहिए आपको? अगोदर जेवणाचंच करून घेतो आम्ही, नंतर मग हळदी कुंकू करता येईल.
नहीं, मुझे लगा ना दो बजे करीब ना और टाइम था तो लंच वगैरह तो और वैसे भी इसको खिलाती हूँ और मुझे भूख लग जाती है बहुत। मैं साढ़े बारह बजे लंच करती हूँ।
ये मेरे लिए डिफरेंट है. हाँ, अच्छा लगा तो.
माझं नको. नाही नाही नाही, नॉर्मल चालेल. तू घे ब्रेड घे.
मैं तो ये वाला ले लूंगी भाजी का.
ब्रेड लो, सब्जी ले लो. दो आपको सब्जी.
नहीं, मैं रख लूंगी, कोई बात नहीं.
अरे आप तो बहुत प्यारे लग रहे हो. किसके, मेरे लिए ही है? You are looking so beautiful.
हमने डाले तो ये नहीं डालेगी.
हाँ वो तो है ही. तुम भी लगा सकते हो.
हाँ, मैं वही
हाँ
हाँ,
नहीं, मैंने वो देखा है मेरी मदर इन लॉ को करते हुए.
तो आप सारे मराठी होंगे.
हाँ, मेरी मदर इन लॉ, मेरे हस्बैंड मराठी हैं.
हम्म? अच्छा.
और मैं एक्चुअली महाराष्ट्र में ही बड़ी हुई हूँ, तो मुझे पता है. तो ऐसे इतने लोग करते हैं, कितने लोग करते हैं.
First yellow.
Yellow इसलिए बोलते ना हल्दी कुमकुम.
हाँ हाँ.
कुछ नाही, कुछ नाही, चांगलं. हे नको,
थोड़ा सा.
थोडंसं अगं हे घे ना गो.
नहीं नहीं, वो बात ये लेके लेके जाओ.
लाडू पण नको. हम शर्माते नहीं है, वो अच्छी बात, मुझे वो बहुत अच्छा लगता है.
हाँ, ये थोड़ा कम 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 ये
अपना घर के जैसे, अपने घर के जैसा शर्मा नहीं करने, बाद में लेके जाऊंगी.
बाद में मैं इतना एकदम मीठा एक साथ नहीं खा सकती हूँ तो मैं बाद में ले जाऊंगी.
मराठी में बोलते तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिल
घ्या, बोला बोला बोला. तिळगुळ घ्या.
तेलगु मेरा भी वीडियो बनाई ना.
ना त्या पहिले आप बोला, आप बोला.
तिलगुल घ्या गोड गोड बोला.
गुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
बोला. तिलगुल घ्या.
माझ्यासोबत भांडू नका.
तिळगुळ घ्या.
घ्या.
गोड गोड बोला. हा,
I will tell you.
तिळगुळ घ्या. तर रजनीला तुम्ही बघतात नेहमी आणि घराजवळच राहते रजनी. सुबू सुबू घराजवळच राहते आणि पहिल्यांदा आलेले आहेत. आणि इथे आहे तन्वी आणि तन्वीला पण तुम्ही एकदा दोनदा बघितलेलं आहे. आणि सिम्मी घराच्या मागच्या साईडलाच राहते. तर मग आमची ओळख आहे, कारण की मुलांना आम्ही शाळेत वगैरे नेतो ना, त्यामुळे मग ओळखतो आम्ही एकमेकांना. चला आता.
Take it. Take it. It's for you. Say thank you.
Thank you.
नाही बाबू, मी देते ना.
आशिया मेरे पास आके
Thank you.
बैठो इधर, बैठो फिर।
It's a box. Hey, तो मेरे को भी करना.
नहीं, आज आज के दिन रहते हैं ना.
नहीं, मेरा फर्स्ट
अरे
हम्म।
वीडियो.
नहीं, आज आज नहीं ना, टुडे नहीं, today special day.
Not all like that you give me hand, okay?
वो अभी यहाँ पर भी आएगा बाद में.
आरती, आरतीला तुम्ही पहिल्यांदा माझ्या घरी बघत असाल तर आता आत्ता जस्ट आली, कारण की लेट झाल्या बस, तरी पण मी दुपारी म्हटले.
माहिती
आणि मस्त नाव घेणार आहे आरती.
Excuse me.
घे नाव घे, जोरात घे, जोरात.
Very famous.
हा,
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सुनील रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
वा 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 वा. ते गुळ घ्या गोड गोड बोला.
गोड बोला. माझे तिळगुळ उद्या देईल.
हा देते मी. तू आणले का द्यायला?
हो, मी बनव मी बनवलेत तिळगुळ.
अभी मुझे एक लड्डू देने.
बनवले? हा.
ये मेरा बहुत फेवरेट. इसमें नहीं वो ये गुड़ है कि शक्कर है रे?
गुड रहता है, गुड और तिल.
अरे वो व्हाइट कलर का है ना गुड़, इसलिए वो इतना ब्राउन ब्राउन नहीं दिख रहा है.
नहीं नहीं, बट ये वाइट दिख रहा है.
वो थोड़ा व्हाइट कलर का था ना, इसलिए.
हाँ अच्छा, हम लोग वो जो इंडिया में खाते हो बहुत ज्यादा
धन्यवाद.
ह्याच्या डब्बा ह्याच्याकडून टाकू शकते.
ब्राउन ब्राउन बड़ा अच्छा लगता है वो.
हाँ.
थांब, दाखव पाय दाखव. आजचे दिवस मामा, आजच्या दिवस ग.
हो, माहिती.
कुंकू लागलेला आहे. ॲक्च्युली इतक्या गप्पा मस्त होत आहे ना आमच्या. आणि रजनीच्या हजबंडने चहा घेऊन आले, कारण की त्यांना पण इन्व्हाइट केलं होतं. तुम्हाला सांगितलं ना वीस लोक आहे, तर मग त्यांचे हजबंड, काहींचे हजबंड, मग मुलं, आम्ही सगळ्या बाया, असे मिळून वीस लोक आहेत. तर ते म्हटले नाही नाही मी येतोच आहे घरी, तर मग माझ्या हाताचा मी चहा बनवून घेऊन येतो, कारण की ते चहा खूप छान बनवतात. म्हणून बघ आता घेऊन आले ते आणि मी आता सर्वांना चहा देते.
नहीं, एपेक्स तो अच्छा है, मेरे को भी कॉल आया था एपेक्स से, बट मैं नहीं, मुझे पता है, मे- मेरे पहचान के हैं बहुत सारे, बहुत सारे मॉरिशस के लोग हैं।
नहीं मत जाओ मत. No, because no, I I left तो उसके बाद काफी ले ऑफ हुए हैं.
आणि सगळ्यांचं जेवण सुद्धा झालेलं आहे.
नहीं नहीं, मैं कहीं जा नहीं रही, मैं बता रही हूँ।
तर आता म्हटलं चहा गरम आहे तर लगेचच देते मी.
नहीं, मेरा ऑलरेडी मेरा डिसाइडेड है ना mid mid of this year जाने का, तो मेरा वैसे भी अभी कोई नया कुछ लेने का है नहीं।
प्यायच्यामध्ये पाणी आहे.
चलो, क्यों अच्छा
हा हा
कि मतलब वो
खूप गप्पा मारल्या आम्ही आणि आता शुभू चालली आता. तर हिंदीमध्येच बोलते कारण की तुम्हाला सांगितलं त्या नेपाळच्या आहे, तरी पण मी थांबवलं, बैठो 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 चाय पी के जाओ, चाय पी के जाओ. मग शेवटी चहा घेतला आणि आता निघते, कारण ॲक्च्युली मी वही बोलते रेस्टॉरंट आहे आपका, त्यांचं रेस्टॉरंट आहे.
हाँ,
तर मग इंडियन नेपाळीज चायनीज असं, इंडियन नेपाळी चायनीज आहे ना, हां इंडियन नेपाळीज त्यांचं रेस्टॉरंट आहे.
इंडियन नेपाली.
तर तिथे पण त्यांना जावं लागणार आता संध्याकाळी, आणि सॅटर्डेला गर्दी असते त्यामुळे मग आता चालले ते.
Okay, see you next week, okay?
Next week, yes yes.
असं पण काही नाही.
आता आरती पण घरी जायला निघाली, भेटून छान वाटलं आणि उद्या परत भेटणार आहोत तसं.
बाय. नक्कीच.
पण ती पहिल्यांदा घरी आली आणि तुम्हाला सांगितलं जे घरी अजून आले नाही त्यांना स्पेशली यावेळेस हळदी कुंकूला बोलवलेलं आहे. मी गप्पा मारल्या, जायचं होतं तिला लवकर पण नाही गेली कारण की गप्पा मारणं चाललं होतं म्हणून. जेवण झालं, चहा झालं आणि चला भेटू, Welcome, भेटू लव उद्या, उद्या भेटू, चला बाय.
Thank you so much. भेटू परत उद्या. बाय.
बेला काय सोडत नाहीये.
पा दे मला
काय चॉकलेट दिलं ना आता तिला लक्षात आहे आंटीने चॉकलेट.
आता मला पा पण द्यायची, मग मी उद्या परत आणणार.
पा दे पा दे, किशी दे किशी दे किशी दे मावशीला. हा
Thank you, thank you.
चला, दुसरी फ्रेंड पण गेली माझी. सगळ्या मैत्रिणी गेल्या आणि खूप खूप गप्पा मारत होतो आम्ही. आणि माझी मैत्रीण आता रजनी गेली, ती तिचे हजबंड पण होते. तर आता साडेसहा झालेले आहेत, अजून दोन मैत्रिणी बाकी आहे. तर एक दुसरीकडे बर्थडे पार्टी होती, तर तिथे पण ॲक्च्युली मला जायचं होतं, बर्थडे पार्टीचं इन्व्हिटेशन होतं, पण घरात हळदी कुंकू असल्यामुळे मला जाता आलं नाही तिथे. पण आता ज्या दोन मैत्रिणी, एक मैत्रीण तिथूनच आता इथे येणार आणि अजून दुसरी मैत्रीण आहे ती पण आता येणार आहे. आता दोन्हीच दोघीच राहिल्या आणि दहा मैत्रिणीला बोलवलं होतं मी. तर पण आता दोन जणी आहे तर त्या आता येतील, मग परत मग आमचं जे गप्पा वगैरे जेवण वगैरे होईल. सगळ्यांना पावभाजी खूप आवडली, मसाले भात खूप आवडला. आणि ॲक्च्युली मला असं वाटतं तिखट झाली का काय, पण मग कोणाला जास्त तिखट लागले नाही. मला असं वाटतं नाही माझ्याकडनं थोडासा मसाला जास्त झाला का काय. कधी कधी काय होतं, आपण गरम गरम टेस्ट करतो ना आपण एका स्पूनने, तर आपल्याला असं वाटतं नाही बाबा गरम म्हणजे तिखट झालेलं आहे, त्यावेळेस असं वाटतं, कारण की ते एकदम गरम गरम असतं. पण नंतर मग गरम केल्यानंतर मग एवढं काय वाटलं नाही. आणि मी विचारत होते जास्त तिखट झाले का, तर नाही म्हटले. परिबेला पण खूप खेळत होत्या, छोट्या छोट्या मुलीसुद्धा आलेल्या होत्या, त्यांच्यासाठी पण ज्यूस आणि चिप्स वगैरे आणले होते मी, ते पण त्यांना दिले. आणि त्यांचं खेळणं पण चालू होतं वरच्या रूममध्ये आणि खाणं पण चाललं होतं, मस्ती पण करणं चाललं होतं. आता थोडं एवढं गप्पा मारत होते त्यामुळे ना एकदम असं शांत शांत वाटतं. आणि मी हे जे डेकोरेशन केलं होतं ना तर ते सर्वांना खूप आवडलं ॲक्च्युली. सगळे म्हणतात घरात बनवलं, चांगलं बनवलं. आणि ज्या झेंडूच्या माळा होत्या त्या काढून घेतल्या, कारण की त्या खाली सारख्या सारख्या पडत होत्या, तर मग मी काढून ठेवून दिल्या. आणि सगळे म्हणत होते डेकोरेशनची आयडिया चांगली आहे ही, म्हटलं आता अशाच निमित्ताने आपण डेकोरेशन वगैरे करतो. आणि हळदी कुंकू म्हटलं तर मग आपलं हे सगळं असं कपाळ भरून जातं. तर आता माझ्या दोन मैत्रिणी आहे, तिचे पण आता हजबंड, तिचे दोन मुलं आता ते येतील, त्यांचीच आम्ही वाट बघतोय. पंधरा वीस मिनटं लागतील त्यांना यायला, कारण की जिथे बर्थडे पार्टी होती तिथून माझं घर थोडं लांब आहे त्यामुळे. तर चला आता ते येतील, नंतर बाकीच्या गोष्टी दाखवते. बाकीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत दोन आणि दोघींचे हजबंड आलेले आहेत. आता मी जेवण गरम करते. ही पावभाजी आहे इथे गरम करायला ठेवलेली आहे, मसाले भात आहे तो पण आता गरम करायला ठेवते मी. आणि इथे प्लेट्स आहे तर देते सगळ्यांना. आणि सव्वा सात झालेले आहेत आणि सगळे दमले, कारण की थंडी एवढी आहे ना आणि ट्रॅव्हल करून इथे यायचं ना दमायला होतं, आणि त्याच्यासोबत लहान मुलं असले का तर मग अजूनच जास्त टेन्शन. आणि तेच म्हणत होते इतकी डेंजर थंडी वाजते ना अक्षरशः असं वाटतं कधी घरी पोचतो म्हणून, कारण की सगळं पॅक राहतं पण तुमचे गाल जे गाल असतात ना त्याला सुद्धा ना अशी थंडी वाजली ना तरी पण असं बोलता येत नाही अक्षरशः, आणि बोललं तर म्हणजे असं असं दम लागतो थंडीमध्ये. चला आता पटकन वाढते त्यांना. हे बघा लवकर आली, हे बघा आठ वाजले, हे बघा.
सॉरी, तुझ्या व्हिडिओ आला असेल तर.
आता आपल्या नावाचा उद्धार होणार आहे, आपल्या नावाचा उद्धार होणार आहे.
आलो महत्वाचं. आलो हे महत्व.
मोठ्याने फालतू ते बोलतो. त्याला बिचारायला फार काय आवडलं.
घे तिळगुळ घे, गोड गोड बोल आणि उखाणा घे.
ती तुझी चुकी आहे दादा.
चल चल, पाठ केलेला असेल. ऍक्च्युली थंडीच एवढी आहे आणि दुसऱ्या फंक्शनला जाऊन आले म्हणून मग त्यांना ड्रेसअप करायला मिळाला नाही. तिळगुळ घे, गोड गोड बोल. हे हे तिळाचं आणि गुळाचं ना ते. चल उखाणा घे ग तू पण. चला चला चला
तू घे.
आठवतच नाहीये आता अजिबात, एकही आठवत नाही,
चला चला, नवीनच लग्न आहे, दोन वर्ष झाले. ऐका ऐका, बोला बोल.
हा, भरपूर
एकही आठवत नाहीये.
आठवतो, तू बोल, तू बोल.
शं आपण गुगल सर्च करू शकतो ना.
हा, चांदीच्या ताटात अं,
हा
Google search,
रेशमाचे खण,
हा
Google search.
अभयचे नाव घेते, अं, हळदी कुंकाचा सण.
वा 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 वा.
एक नंबर. शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, भावेशरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
आरतीने पण तेच घेतलं. ती म्हणते की मी सुच आता मला जस्ट सुचलं, चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, मनोजरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
आता जेवण.
वा, एकदम भारी.
सानवी हळदी कुंकू इथे करते, ती पण घेऊन आले होते वाण. Thank you. छान आहे, मस्त खाण्याचं ग पावच आवडलं.
आवडली ना? तिळगुळ घे आणि नेहमीसारखीच बोल.
गोड गोड बोल, गोड गोडच बोल. आज माझं पण राहून गेलं होतं तुझं. तर अशा पद्धतीने हळदी कुंकू पार पाडलेला आहे आणि भरपूर जण आले होते, तुम्ही बघितलं, छान वाटलं. आणि ए जेवण कसं झालं ग? जेवण आवडलं का?
एकदम मस्त, छान छान, मस्त झालं.
एक नंबर जेवण होतं.
आवडलं भावेश?
मस्त एकदम.
मस्त. <laughs> चल बघ, तिथं ते
बघ.
बघ, आवडली?
जास्त एक्साइटेड आहे. घे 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 बघ. कपडे चेंज केले मी आणि अजून आवरायचं बाकी आहे. माझी मैत्रीण आणि तिचे हस्बंड आहे, आम्ही गप्पा मारतोय. आता चहा ठेवला जस्ट, ते बघा चहा ठेवला. अजून त्यांना जायला अर्धा पाऊण तास आहे, तर म्हटलं तोपर्यंत चहा घेऊ. आणि बाहेर थंडी आहे आणि जेवण झाल्यानंतर चहा प्यावासा वाटतो आणि चहा घेता घेता आम्ही गप्पासुद्धा मारू. तुम्हाला सांगते पूर्ण स्वयंपाक संपलेला आहे. मला असं वाटतं उरतो का काय, पण खरं सांगते पावभाजी मसालेभात इतका सुंदर झाला होता, पूर्ण रिकामं झालेला आहे. तुम्हाला दाखवते. आणि सर्वांनी पोटभर खाल्लं ना तर त्याचं मला वेगळं समाधान आहे. आणि सगळेजण कौतुक करत होते जेवणाचं. आणि मसाले भात पण एकदम थोडासा उरलेला आहे, एकदम थोडासा आहे बघा. बाकी सगळं संपलं, काहीच उरलं नाही. वन जेवढे ब्रेडचे पॅक पॅकेट्स आणले होते ते पण संपलेले आहे. तिळाचे लाडू छान झाले होते, वड्या. आणि खूप खूप बरं वाटलं, सर्वजण आले. महत्त्वाचं म्हणजे हळदी कुंकू तर मी नेहमीच करते, पण या हळदी कुंकूमध्ये भरपूर जण म्हणजे गप्पा मारत होते, निवांत बसले होते. शा मुलांच्या शाळेचा, परत रोजच्या डेली लाईफचा विषय निघाला आणि मग त्यानंतर मग जे वर्किंग आहे त्यांच्याबद्दल पण त्यांचं डिस्कस करणं चाललं होतं. तर मला ते बघून छान वाटलं. आणि आता <laughs> इथे हळदी कुंकवाची कुंकवाची सिरीज सुरू होणार आहे. तर सगळं जसं पॉसिबल होईल तसं दाखवते, कधी पॉसिबल नाही होत तर नाही दाखवत, कारण की सगळेच जण कम्फर्टेबल नाही राहत. तर आता मस्त मी गवती चहा टाकलेला आहे यामध्ये आणि खूप जास्त असा पसारा नाही आहे, कारण की जसं जसं आवरत होते, म्हणजे जसं जसं मला सगळ्यांना देता येत होतं तसं मी लगेच पटापट आवरत सुद्धा होते साईड बाय साईड, जेणेकरून मग मला खूप जास्त पसारा आवरायला नको.
तर मैत्रीण पण जस्ट गेली घरी आणि आता वाजलेले आहेत दहा वाजून पाच मिनटं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम मस्त झाला, पण दमले आहे मी. सकाळी सकाळपासूनच सुरुवात केली होती आणि आत्ता जस्ट बसले मी. चहा पण घेतला आम्ही आणि परत गप्पा मारणं चाललो होतं. ॲक्च्युली लुडो खेळत होतो आम्ही. नंतर अर्धा पाऊण अर्धा चहा घेता घेता अर्धा पाऊण तास होता अजून त्यांना जायला, तर तोपर्यंत आम्ही आर अर्धा तास खेळलो असेल ना आपण लुडो, अर्धा तास लुडो खेळलो आणि मजा आली आम्हाला. तर असा होता हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी
Bye, remember your website to download.
Bye.